नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मार्च 2024मध्ये बोर्डाची जी परीक्षा झालेली आहे त्या बोर्ड परीक्षेच्या मॉडेल उत्तरपत्रिकेप्रमाणे अर्थशास्त्र या विषयाची उत्तरपत्रिका कशी सोडवायला हवी होती आणि कशा पद्धतीने त्याची उत्तरं लिहायला हवी होती या विषयाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासत आहोत. मित्रांनो, हा अभ्यास करत असताना अतिशय बारकाईने आणि डिटेलमध्ये तुम्हाला सर्व प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे, कशी उत्तरं लिहायची आणि एक आदर्श उत्तरपत्रिका तुमची कशी असेल यासाठी मार्गदर्शन केलं जाते. यासाठी प्रत्येक प्रश्नावरती आधारित आपण एक एक व्हिडिओ बनवतोय. आत्तापर्यंत 3 प्रश्नांचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. आज आपल्याला त्याच्या पुढचा प्रश्न चौथा अभ्यासायचा आहे. आज चौथ्या प्रश्नावरती आपण हा व्हिडिओ बनवतोय. यामध्ये बोर्डाची जी प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिकेत जे काही चौथ्या प्रश्नामध्ये प्रश्न असतील ते आपण संपूर्ण प्रश्न ह्या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आणि हे प्रश्न आणि त्याची उत्तरं जी आहेत ती बोर्डाची जे मॉडेल आन्सर येतं त्या मॉडेल आन्सरप्रमाणे आहेत, कारण त्याच्यात प्रश्न कसे चेक केले पाहिजेत, कुठं किती कशाला मार्क दिले पाहिजेत हे डिटेलमध्ये दिलेलं असतं. तर त्याचा विचार करून आपण हे सगळं बनवत आहोत. त्यामुळं विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन उत्तरपत्रिका सोडवण्याचं याच्यातून मिळणार आहे. पाक प्रश्न चौथा आपण म्हटलं की या व्हिडिओमध्ये अभ्यासायचा आहे, तर प्रश्न चौथा कुठं लिहायचा, क्वेश्चन जिथं दिसतो आपल्याला त्याच्या बाजूच्या बॉक्समध्ये. इतरत्र कुठेही प्रश्नाचा क्रमांक आपल्याला लिहायचा नाही, प्रश्न सुरू करायचा नाही. प्रश्न नेहमी नवीन पानावरती नवीन प्रश्न लिहा असं म्हटलं जातं बोर्डाकडून. तर तो प्रश्न नवीन पानावर लिहिणे म्हणजे त्याचा अर्थ जिथं क्वेश्चन तुम्हाला लिहून दिलेला आहे त्याच्या बाजूलाच तो लिहायचा, इतरत्र कुठं लिहायचा नाही. प्रश्न चौथा आहे, सहमत आहात किंवा नाही. 12वीच्या विद्यार्थ्यांना जर चांगलं स्कोरिंग इकॉनॉमिक्समध्ये करायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात जास्त मार्क कमी लिखाणामध्ये मिळवून देणारा हा प्रश्न आहे, सहमत आहात किंवा नाही. कारण याच्यात उत्तर लिहिण्यासाठी एक सिस्टीम आहे, त्या सिस्टीमप्रमाणे जर तुम्ही उत्तर लिहिलं तर 4पैकी 4 मार्क तुम्हाला इझी ह्या प्रश्नामध्ये मिळून जातात.
पहिला प्रश्न आपण सोडवायला घेतला, त्याचा नंबर ह्या ठिकाणी लिहिलेला आहे. पण ह्यावर्षी प्रश्नपत्रिकेमध्ये रोमन अंकामध्ये प्रश्नांचे क्रमांक दिलेले होते. सो तुम्ही पहा प्रत्येक वर्षीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये कोणत्या क्रमांकाचा वापर केलेला आहे. म्हणजे रोमन आहे, ABCD आहे, अ आ ई असं मराठीतल्या प्रश्नांचा वापर केला आहे का? जो प्रश्नपत्रिकेत असेल तोच तुम्हाला या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. तर इथं रोमनमध्ये दिलं होतं, मी रोमनमध्ये लिहिलेलं आहे. प्रश्न होता, मागील 75 वर्षाच्या कालावधीत भारताच्या विदेश व्यापाराच्या रचनेत व दिशेत पूर्णतः बदल झालेला आहे. तर हे विधान बरोबर आहे की चूक आहे प्रथम तुम्हाला पाहावं लागेल. हे विधान बरोबर आहे, त्यामुळं उत्तर कसं लिहिणार? या विधानाशी मी सहमत आहे. आता असं विधान जेव्हा तुम्ही लिहितात, या विधानाशी मी सहमत आहे, तेव्हा त्याला 1 मार्क दिला जातो. सहमत आहे की नाही तुम्ही ओळखलं की त्याला 1 मार्क, बरोबर असेल तर 1 मार्क मिळतो. उरलेले 3 मार्क तुमचे कारणांसाठी आहे. तर त्यासाठी कारण शब्द आपण लिहितो आणि डायरेक्ट मुद्दे लिहून उत्तर लिहायला सुरुवात करतो. पण आणखी एक काम करा, कारणाच्या बाजूला लिहा. प्रत्येक प्रश्नानुसार ते काय लिहायचं ते ठरतं. ह्या प्रश्नानुसार मी असं म्हणेल की का मला वाटतंय हे विधान बरोबर आहे, तर भारताच्या व्यापाराच्या रचनेत पुढील बदल झालेले आहेत म्हणून मी ह्या विधानाशी सहमत आहे. मग पुढील कोणते बदल, तर ते बदल देखील मी ह्या ठिकाणी लिहितोय. पहिला बदल, स्थूल देशांतर्गत उत्पादनाचा वाढता हिस्सा. स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये हिस्सा वाढलेला आहे. 90-91मध्ये भारताच्या निव्वळ राष्ट्रीय उत्पन्नातील विदेशी व्यापाराचा हिस्सा 17.55% होता. तो 2006-7मध्ये 25% झाला आणि 16-17मध्ये तो वाढत जाऊन 48.8% इतका झालेला आहे. याचा अर्थ पूर्वीचा व्यापार आणि आत्ताच्या व्यापारामध्ये बदल झालेला आहे. दुसरं कारण, व्यापाराच्या आकारमानात व मूल्यात वाढ झालेली आहे. विदेशी व्यापारामुळे भारत मोठ्या प्रमाणात अधिक मूल्य व सेवांची तसेच वस्तूची आयात व निर्यात करत आहे. त्याचा परिणाम 75 वर्षाच्या तुलनेत सध्याच्या व्यापार मूल्य अधिक असल्याचं दिसून येते. जर आकडेवारी पाठ केली असेल तर ती देखील तुम्ही इथं लिहू शकता, त्याच्यातून जास्त स्पष्टीकरण लवकर समजतं. आता हे उत्तर लिहिताना मी कारण लिहिले, पण कारण लिहिताना एक ओळ सोडली, नंतर नंबर टाकलाय, पण तो नंबर कुठं लिहिलाय पहा, मी समासाच्या आतमध्ये जे आपण कॉलम केलेले आहेत रेष मारून त्याच्यामध्ये नाही लिहिलेला, जिथं स्पष्टीकरण आहे ना त्या भागामध्येच हे नंबर लिहितोय, कारण ते मुद्द्यांचे आहेत, ते आपण प्रश्नांच्या रकान्यात लिहून चालणार नाही ते, त्याकडं देखील आपलं लक्ष असायला हवं. सगळे नंबर मी त्या ठिकाणी लिहितो आणि 3 कारणं मला लिहायची आहेत तर एक एक ओळ सोडून मी लिहितोय ते स्पष्टपणे माझे 3 मुद्दे मला दाखवायचे आहेत चेक करणाऱ्याला. 2 झालेत. निर्यातीच्या रचनेत बदल. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारताच्या निर्यातीत खूप बदल झालेला आहे. कपडे, हिरे, इलेक्ट्रॉनिक वस्तू, सॉफ्टवेअर या वस्तूंनी प्रमुख स्थान पटकवलेलं आहे. म्हणजेच भारताच्या व्यापाराच्या रचनेत देखील पूर्ण बदल झालेला आहे. इथं मी शॉर्टकटमध्ये थोडंसं लिहिले, पण तुम्ही इथं काय लिहू शकता, स्वातंत्र्याच्या वेळेस भारत कोणकोणत्या वस्तू निर्यात करत होता आणि आत्ता सध्या कोणत्या निर्यात करतोय, त्यावरून निर्यात बदलली हे दिसेल. जर एखाद्या विद्यार्थ्याला नाहीच सगळ्या वस्तूंची नावं माहीत नसतील, पाठ नसतील, तर तो असं शॉर्टकटमध्ये लिहू शकतो आत्ता काय निर्यात होते ते. परंतु इथं लिहिताना दोन्ही वस्तूंचा उल्लेख होणं गरजेचं होतं की आधी कोणत्या वस्तू होत्या आणि आत्ता कोणत्या आहेत. ते थोडंसं एकदा वाचन केलं आणि लक्षात घेतलं की स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस भारताकडं काय होतं निर्यात करायला, त्या वस्तू भारत निर्यात करत असेल, म्हणजे कापूस निर्यात करत असेल, ज्या ज्या शेतीप्रधान वस्तू होत्या ते भारत निर्यात करत होता. आता मात्र कपडे तयार करून निर्यात करायला लागलाय, हिरे च्या पासून बनवलेल्या वस्तू निर्यात करायला, इलेक्ट्रॉनिकमध्ये फार मोठी, सॉफ्टवेअरमध्ये भारताने मोठी प्रगती केलेली आहे. म्हणजे तुम्हाला ते डिफरन्स त्याच्यातलं दिसलं असतं. अशा प्रकारे हे मुद्दे लिहायचे, 3 मुद्दे लिहून स्पष्ट करायचे आणि उरलेले अजून मुद्दे आहेत की ज्यामुळे आपल्याला समजतं की भारताचा विदेश व्यापार बदललेला आहे, तर ते देखील मुद्दे या ठिकाणी ॲड करायचे. तसेच असं शब्द लिहायचा आणि बाजूला सगळे मुद्दे लिहून टाकायचे, फक्त मुद्दे लिहायचे आहेत आपल्याला. आयातीच्या रचनेत बदल झाला आहे, सागरी व्यापार वाढलेला आहे, नवीन बंदरांचा विकास झालेला आहे, आणि मग एक रेष मारून हा प्रश्न संपवायचा. तर किती सुटसुटीत आणि व्यवस्थित ह्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला दिसतंय, त्याला 4 पैकी 4 गुण मिळून जातील तुम्हाला. तर असं उत्तर अपेक्षित आहे. पुढचं पाहूयात. दुसरा प्रश्न आहे, स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळं आहे. विधान बरोबर आहे की चूक आहे ओळखायचं पहिलं. स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्मापेक्षा वेगळं आहे, विधान कसं आहे, बरोबर आहे, कारण दोन्ही वेगवेगळी शास्त्र आहेत, म्हणून या विधानाशी मी सहमत आहे.
कारण या संकल्पनांमध्ये पुढील प्रकारचा फरक दिसून येतो, म्हणून मी या विधानाशी सहमत आहे. पुढील फरक आहे दोघांमध्ये. काय फरक आहे? पहिला व्याख्या सांगूयात दोघांच्या. स्थूल अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेच्या संपूर्ण कार्यपद्धतीशी संबंधित आहे, तर सूक्ष्म अर्थशास्त्र अर्थशास्त्रात विशिष्ट उद्योग संस्था, विशिष्ट कुटुंब संस्था, वैयक्तिक किंमत यांसारख्या लहान वैयक्तिक आर्थिक घटकांच्या वर्तनाशी ते संबंधित आहे. दुसरा, स्थूल अर्थशास्त्रात समग्र घटकांचा अभ्यास केला जातोय, उदाहरणार्थ एकूण मागणी, एकूण पुरवठा, एकूण गुंतवणूक. तर सूक्ष्म अर्थशास्त्रात वैयक्तिक घटकांचा अभ्यास केला जातोय, उदाहरणार्थ वैयक्तिक मागणी, वैयक्तिक पुरवठा, वैयक्तिक गुंतवणूक. तिसरा आहे, स्थूल अर्थशास्त्र उत्पन्न व रोजगार सिद्धांत, तर सूक्ष्म अर्थशास्त्र किंमत सिद्धांत म्हणून ओळखले जाते. यामुळे या दोन संकल्पना वेगवेगळ्या असल्याचं आपल्याला स्पष्ट होत आहे. अजूनही तुम्हाला फरकाचे जे मुद्दे आहेत ते घेऊन दोघांमधला फरकच या ठिकाणी सांगायचा, पण मुद्दे टाकून सांगायचा, क्रमांक टाकून, दोन गट करून, दोन कॉलम करून तो फरक लिहायचा नाही. यानंतर तिसरा प्रश्न, किंमत करता हे मक्तेदार बाजाराचे एकमेव वैशिष्ट्य आहे. आता आपल्या पुस्तकात कुठल्याच घटकाला एकच वैशिष्ट्य आहे असा कोणताही घटक नाही किंवा एकही संकल्पना नाही. एकमेव शब्द वापरला की हे विधान चुकीचंच असणार आहे. कोणताही बाजार घेतला त्याला अनेक वैशिष्ट्ये असणार आहे. मागणी घेतली, मागणीला अनेक वैशिष्ट्ये असणार आहे. राष्ट्रीय उत्पन्न घेतलं, अनेक वैशिष्ट्ये असणार. एकमेव थोडंच असणार का? एकच वैशिष्ट्य कुठल्याच संकल्पनेचं नाही. अशी संकल्पना आपल्याला शिकवलीच गेलेली नाही. एकमेव शब्द आला की विधान चुकीचं समजायचं आणि या विधानाशी मी सहमत नाही, सरळ सरळ त्या ठिकाणी विधान लिहायचं. कारण काय, तर मक्तेदार बाजाराचे पुढील वैशिष्ट्ये देखील आहेत. किंमत करता हे तर आहेच आहे, त्याच्यासोबत इतर आहेत. मग इतर आपल्याला स्पष्ट करायचे, ते किंमत करता आपल्याला इथं घ्यायचं नाही. एकच विक्रेता, मक्तेदारीत वस्तूचा उत्पादक किंवा विक्रेता एकच असल्यामुळे विक्रेत्यांमध्ये स्पर्धा नसते, परंतु ग्राहकांची संख्या जास्त असते. दुसरा आहे पर्यायी वस्तूंचा अभाव. मक्तेदाराच्या उत्पादनाला जवळचे पर्याय नसतात, त्यामुळे ग्राहकांच्या पसंतीला त्या ठिकाणी वाव नसतो. त्यांना मक्तेदाराकडून एकतर वस्तू विकत घ्यावीच लागते किंवा मग त्या वस्तूपासून वंचित राहावं लागतं. त्यामुळे मक्तेदारीत मागणीची छेदक लवचिकता शून्य किंवा नकारात्मक दिसून येते. किती मुद्दे पाहिजेत? 3 पाहिजेत. मग अजून एक मुद्दा आपल्याला स्पष्ट करावा लागेल, मूल्यभेद. मक्तेदार जेव्हा एकाच वस्तूला वेगवेगळ्या ग्राहकांना कालपरत्वे, स्थलपरत्वे वेगवेगळ्या किमती आकारतो तेव्हा त्याला मूल्यभेद असं म्हणतात. मूल्यभेद हे देखील ह्या बाजाराचं एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. मग आता 3 मुद्दे झाले, थांबायचं की अजून काय त्याच्यामध्ये लिहायचं?
तर तुम्हाला अजून मक्तेदारीची वैशिष्ट्ये पाठ असतील तर तसेच शब्द लिहायचा आणि ते इतर वैशिष्ट्ये देखील अशा पद्धतीने फक्त मुद्दे मुद्दे लिहून टाकायचे. याने काय होतं की चेक करणाऱ्याला समजतं की तुम्हाला पूर्ण वैशिष्ट्ये ह्या घटकाची माहिती आहेत, मग तुम्हाला पूर्ण गुण द्यावे लागते. यानंतर आहे चौथा प्रश्न, करेत्तर उत्पन्नाचे अनेक स्रोत आहेत. अनेक शब्द वापरला की विधान बरोबर असतं, म्हणून या विधानाशी मी सहमत आहे, कारण करेत्तर उत्पन्नाचे पुढील स्रोत आहेत. किती स्पष्ट करायचे आपल्याला? 3. पहिलं घेतलं आहे शुल्क. कोणताही मोबदला द्यावा लागतो तर शुल्क हे शासनाने पुरवलेल्या सेवेबद्दल दिले जाते. उदाहरणार्थ शैक्षणिक शुल्क, नोंदणी शुल्क इत्यादी शुल्क आहे. त्यानंतर सार्वजनिक वस्तू व सेवांच्या किमती. आधुनिक शासन आपल्या नागरिकांना विविध वस्तू व सेवांची विक्री करत आहे. अशा वस्तू व सेवांपासून देखील शासनाला उत्पन्न मिळतं. त्यामुळे त्यावेळेस शासन जी किंमत आकारतं त्याद्वारे शासनाला हे उत्पन्न मिळतं. उदाहरणार्थ रेल्वेचं भाडं, टपाल जे आहे त्याच्या सेवांबद्दल घेतलेले पैसे. त्यानंतर तिसरा आहे विशेष अधिकार. शासनाने विशिष्ट भागातील रहिवाशांना दिलेल्या विशेष सुविधांबद्दल नागरिकांनी दिलेल्या मोबदला म्हणजे विशेष अधिकार. उदाहरणार्थ ज्या भागातील रहिवाशांना ऊर्जा, पाणीपुरवठा, रस्ते इत्यादी विशेष सुविधा पुरवल्याबद्दल घेत मोबदला त्या ठिकाणी विशेष अधिकार होईल. आता 4 करायचे की 3च करायचे आहेत तुमच्या मनावरती. एखादा मुद्दा तुम्हाला वाटला की माझा बरोबर लिहिला गेलं नाही तर एखादा मुद्दा एक्स्ट्रा पण लिहिला तरी काही हरकत नाही. देशातील कायदे व नियम मोडणाऱ्या लोकांवर शासन दंड आकारतं. हा दंड शासनाला उत्पन्न म्हणून मिळतं. तर दुसऱ्या बाजूने हे लोकांना नियम तोडण्यापासून प्रवृत्त पण करत असतात. उदाहरणार्थ वाहतुकीचे नियम मोडण्याबद्दल तुम्हाला दंड आकारला जातो, ते पण शासनाचं एक प्रकारचं उत्पन्नच आहे, पण तो कर नाही आहे, कर सोडून मिळणारं उत्पन्न आहे. त्यानंतर इतर अजून काही मुद्दे आपण 4 स्पष्ट केलेत, पण अजून उरलेले मुद्दे आहेत तर ते मुद्दे लिहून टाका. कमी 2-3 तरी तुम्हाला मुद्दे इतर लिहिता आले पाहिजे. आणि शेवटचा प्रश्न आहे, निर्देशांकाचे अनेक प्रकार आहेत. या विधानाशी देखील मी सहमत आहे. अनेक शब्द वापरला की विधान बरोबर असतं, मी सांगितलं तुम्हाला, कारण निर्देशांकाचे पुढील प्रकार आहेत. आता प्रकार आहेत किती लिहायचे?
सगळेच लिहायला हवेत, कारण पण इथं 3 मार्कासाठी 3 लिहिले तरी चालू शकतात, आपण लिहूयात. संख्यात्मक निर्देशांक आहे. दोन भिन्न कालावधीतील वस्तूंच्या परिमाणांतील बदल मोजणारा निर्देशांक म्हणजे संख्यात्मक निर्देशांक होय. यालाच प्रमाणबद्ध निर्देशांक असं देखील म्हणतात. दुसरा आहे मूल्य निर्देशांक. मूल्य निर्देशांक म्हणजे काय? दोन भिन्न कालावधीमधील वस्तूंच्या मूल्यातील बदल मोजणारा निर्देशांक म्हणजे मूल्य निर्देशांक होय. किंमत आणि परिमाण या दोघांतील बदलांचे एकत्रीकरण हा निर्देशांक करतो. तिसरा आहे विशिष्ट हेतू निर्देशांक. एखाद्या विशिष्ट चलातील बदलांचा अभ्यास करण्याच्या हेतूने तयार करण्यात आलेला निर्देशांक म्हणजे विशिष्ट हेतू निर्देशांक. उदाहरणार्थ आयात निर्यात निर्देशांक, श्रम उत्पादन निर्देशांक, शेअर निर्देशांक. त्यानंतर किंमत निर्देशांक आहे. 3 मुद्देही सफिशियंट आहे. तुम्हाला वाटलं की एकच शेवटचा प्रकार राहिला आहे तर तोही लिहून एक वाक्यामध्ये त्याची माहिती सांगितली तरी चालू शकते. अशा प्रकारे मित्रांनो हा सहसंबंधाचा प्रश्न आहे, ज्यामध्ये सहमत आहे की नाही यासाठी 1 मार्क आहे आणि त्याची 3 कारणं लिहायला 3 मार्क आहेत. 4 मार्काचा प्रश्न असतो. 3 कारणं तुम्ही लिहिली आणि सहमत आहे की नाही बरोबर ओळखलं, 4 मार्क मिळतात. खूप कमी लिखाणामध्ये तुम्हाला हे 4 मार्क मिळतात. त्यामुळे हा प्रश्न अतिशय काळजीपूर्वक आपण सोडवावा, जेणेकरून तुम्हाला बोर्डामध्ये चांगले मार्क मिळतील. मला वाटते तुम्हाला सर्वांना हा प्रश्न कसा सोडवायचा हे समजलं असेल आणि बोर्डाची एक प्रश्नपत्रिका देखील तुमच्या हाताखालून जाणार आहे, त्याचा फायदा तुम्हाला तुम्ही प्रत्यक्ष बोर्ड परीक्षा देताना होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. या व्यतिरिक्तही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा, कारण भविष्यात येणारे ज्या व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये आपण त्याच्या संदर्भात इतर माहिती सांगणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.